JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
महाराष्ट्र पोलिसांमध्ये मोठा बदल झाला आहे, ज्यामध्ये आता हेड कॉन्स्टेबल दर्जाच्या कर्मचाऱ्यांनाही गुन्ह्याच्या तपासाची जबाबदारी देण्यात येणार आहे. पूर्वी ही जबाबदारी फक्त उपनिरीक्षक किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांची होती. आता हवालदारांनाही चोरीसारख्या छोट्या प्रकरणांचा तपास करता येईल. यामुळे अधिकाऱ्यांना अधिक गुंतागुंतीच्या प्रकरणांवर लक्ष केंद्रित करण्यास मदत होईल. गृह विभागाचे राज्यमंत्री योगेश कदम म्हणाले की, महाराष्ट्रातील पोलीस ठाण्यांमध्ये IO तपास अधिकारीकडे एकाच वेळी 50हून अधिक प्रकरणे आहेत. एका अधिकाऱ्याला इतके खटले हाताळणे कठीण असते. म्हणून आम्ही निर्णय घेतला आहे की आता कॉन्स्टेबल देखील खटल्यांचा तपास करू शकतील. चोरी इत्यादी छोट्या गुन्ह्यांचा तपास हवालदाराकडे सोपवला जाईल. यामुळे अधिकाऱ्यांना अधिक गुंतागुंतीच्या प्रकरणांवर लक्ष केंद्रित करता येईल. हा बदल लवकरच लागू केला जाईल आणि कॉन्स्टेबलना आवश्यक प्रशिक्षण दिले जाईल. हा बदल ग्रामीण भागात अधिक वापरला जाईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.